आज रात्री 9 वाजतापासून या 12 जिल्ह्यांमध्ये सरसकट पिक विमा इथे जमा होणार आहे. तर त्या 12 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे कोणत्या 12 जिल्ह्यात आज पिक विमा जमा होणार आहे. तर रात्री 9 वाजतापासून तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात सर्व शेतकरी बांधवांचे PM किसान आणि नमोचे पैसे तर जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच आता दुसरे हप्तेसुद्धा त्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर निवडणुकीबद्दल ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री 9 वाजतापासून सरसकट पिक विमा इथं जमा होणार आहे. तर आज रात्रीपासून जे काही इथं पिक विमा जमा होणार आहे तर 12 जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. फक्त याच 12 जिल्ह्यांमध्ये आज रात्री 9 वाजतापासून पिक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं काही जमा होणार आहे. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर नवीन योजनासुद्धा सुरू झालेली आहे, वयोश्री योजना. तर त्यामध्ये तुम्हाला आता महिन्याला 3000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर जी काही पोस्ट ऑफिसची नवीन योजनासुद्धा सुरू झालेली आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता मानधन योजना मिळणार आहे. तर कमी पैशामध्ये तुम्हाला जास्ती उत्पन्न जर घ्यायचं असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसची योजना काढून घ्या. त्यानंतर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube channel बघायला मिळेल. त्यानंतर रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणार की नाही. त्यानंतर गहू, हरभरा यासाठी तुम्हाला किती हेक्टरीपर्यंत पिक विमा मंजूर झालेला आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या तारखेला रब्बी पिक विमा इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पिक विमा अप्रुव्हल झालेला आहे व कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा किती पिक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. जर तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचं आहे व काही अडचण जात असेल किंवा तुम्हाला पिक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर पीक विमाबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.